नमस्कार, Smita kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला बांगड्याची कढी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे बांगडे घेतलेत, इथे ओलं खोबरं घेतलं, इथे कांदा घेतला आहे, इथे चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, इथे फोडणीसाठी कांदा आणि इथे इथे सुकी मिरची भिजत घातली. शक्यतो बेडगी मिरची वापरते, पण नव्हती माझ्याकडे म्हणून ही भिजत घातली मी. आणि कलर येण्यासाठी इथे मसाला घालणार आहे. एव्हरेस्ट लाल तिखट आहे आणि थोडीशी हळद. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे. हे बांगड्यांना मीठ लावून ठेवलं आहे अर्ध्या तासासाठी. आता हे स्वच्छ धुवून घेऊन बांगड्याची कढी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. माझा ते मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. ते लाल तिखट, मालवणी मसाला, हळद आणि मीठ. आता हे माशांना मी लावून घेते. इथे थोडासा आगळ. हे सर्व माशाला पाच दहा मिनटासाठी लावून ठेवते. कढईमध्ये तेल, कांदा, हे वाटण घेतलं वाटून, याला चांगला कलर चढला आहे. तर याच्यामध्ये मिक्स करून लावून घेते. कांदा बऱ्यापैकी लाल झाला आहे. वाटण परतून घेते, थोडं शिजू द्यायचं. कोकम, हे वाटणाचं पाणी, झाकण ठेवून शिजू द्यायचं. तवा गरम करायला ठेवला आहे. दहा मिनटं झाली आहे. आता रव्यामध्ये घोळून मासे फ्राय करून घेते.
हे हळदीचं पान आहे, ते धुवून घेतलं आहे. आणि मीठ. तुम्हाला जेवढी जाड पातळ पाहिजे तेवढी करायची. बांगडा कढी तयार. वरून थोडीशी कोथिंबीर. बांगडा कढी तयार आहे. ते मी जाडसर बनवली आहे. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. बांगडे पण भाजून झालेत. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.